हाय फ्रेंड्स, prerna's Homemade रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण काळ्या तिळाची चटणी कशी बनवायची ती बघणार आहे. म्हणजे त्याला तिळकुट सुद्धा बोलतात आणि काही ठिकाणी याला कारळ्याची चटणी सुद्धा बोलतात. तर तुमच्याकडे याला नक्की काय बोलतात ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आज आपण पाव किलोच्या प्रमाणामध्ये हे तिळकुट कसं बनवायचं ते बघणार आहे आणि मोजक्या साहित्यामध्येच ही बनवून तयार होते, खूप छान लागते. तर इथं मी हे पाव किलो तीळ घेतलेले आहेत, काळे तीळ घेतलेले आहेत आणि हे छान असे निवडून घ्यायचे आहेत एकदम, कारण याच्यात मातीचे खडे वगैरे असतात, त्यामुळे असे चांगले असे निवडून घ्यायचे आहेत. अशा पांढऱ्या डिशमध्ये घ्यायचे आहेत, म्हणजे दिसायला पण आपल्याला ते खडे वगैरे व्यवस्थित दिसतात. तर मी अगोदरच व्यवस्थित अशी निवडून घेतलेली आहे आणि ही जास्त आहे, त्यामुळे आपल्याला हे दोन बॅचेसमध्ये आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. तर इथे मी तवा हा अगोदर गरम करून घेतला होता आणि मीडियम गॅसवरती आता आपल्याला हे दोन दोन बॅचमध्ये आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. तर आता हे कमी गॅसवरतीच आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. जर गॅस तुम्ही वाढवून हे केला तर ते लगेच हे करपू शकतात, कारण हे तीळ आहेत ना एकदम बारीक तीळ असतात, त्यामुळे आपण जर जास्त गॅस वाढवला तर करपू शकतात ते खालून. त्यामुळे आपल्याला हे मीडियम कमी गॅसवरतीच आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. छान खमंग असा वास सुटेपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. आणि हे ओळखायचे कसे, तर आपण हे पांढरे तीळ कसे भाजतो आणि ते आवाज येतो तडतडल्यासारखा, तसा आवाज यायला सुरुवात झाली ना की आपल्याला हे काढून घ्यायचे आहेत. ते तर आपले तीळ भाजून झालेले आहेत. लगेच आपल्याला बाजूला करून आपल्याला ताटामध्ये एका ओतून घ्यायचे. आता दुसरी बॅच आपण ही तशीच भाजून घेणार आहे. लगेच गॅसवरनं उतरून आपल्याला हे ताटामध्ये ओतून घ्यायचे आहेत, नाहीतर गॅसवरती तसेच ठेवले ना तर ते खालच्या साईडचे तीळ करपू शकतात. तर इथं ही दुसरी बॅच सुद्धा आपली भाजून झालेली आहे आणि ताटामध्ये आपण आता ते ठेवून दिलेले आहेत. आता गरम तव्यामध्येच आपल्याला हे कढीपत्ता सुद्धा भाजून घ्यायचा आहे, म्हणजे हा कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला चांगला असा परतून घ्यायचा आहे. जसं कुरकुरीत झाला ना की तो तिळाबरोबर चांगला असा छान असा बारीक होतो मिक्सरमध्ये. आणि जर कुठे पाणी वगैरे असेल त्याच्यामध्ये तर ते निघून जाते. स्वच्छ धुवून घ्यायचं आहे हा. आणि इथं हे थंड होण्यासाठी आपण हे ठेवून दिलेले आहेत. पूर्ण थंड झाल्यावरतीच आपल्याला हे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. गरम असताना मिक्सरमध्ये फिरवायचं नाही, कारण थंड गरम असताना त्याला तेल सुटलेलं असतं, त्याचं तेल रिलीज झालेलं असतं, त्यामुळे आपल्याला गरम असताना हे मिक्सरमध्ये लावून घ्यायचं नाहीये. थोडं थंड झाल्यावरतीच आपल्याला हे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. आता सुरुवातीला हे मिक्सरमध्ये आपण फिरवून घेणार आहोत.
फक्त तीळच आपल्याला हे फिरवून घ्यायचे आहेत, कारण एकदम जर तुम्ही सगळं साहित्य घालून फिरवायला गेला तर ते बारीक होत नाही व्यवस्थित. त्यामुळे सुरुवातीला आपल्याला हे तीळ बारीक करून घ्यायचे आणि मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्येच आपल्याला हे फिरवून घ्यायचे आहे. ते सुरुवातीला आपण तीळच तेवढेसे फिरवून घेतले ना की व्यवस्थित असे मिक्सरला ते बारीक होतात. तर इथं हे फिरवून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता किती छान असे बारीक झालेले आहेत. आता हे बाकीचं साहित्य आपण त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. आता हे जे कढीपत्ता आपण भाजून घेतलेला होता तो याच्यामध्ये घालून घेणार आहोत. आणि कढीपत्ता घालून आपण सेपरेट परत असं फिरवून घेणार आहोत. इथं बघू शकता कढीपत्ता पण छान असा याच्यामध्ये बारीक झालेला आहे. आपण तो भाजून घेतलेला होता त्यामुळे व्यवस्थित छान असा तो बारीक झालेला आहे त्याच्यामध्ये. आणि लसूण घेतलेला आहे इथं मी अर्धा कप लसूण घातलेला आहे याच्यामध्ये. लसूण भरपूर घालायचा आहे तरच या चटणीला छान अशी चव येते. दोन चमचे मीठ घालून घेतलेलं आहे आणि हे घरचंच तिखट आहे, जास्त तिखट नाही, त्यामुळे मी चार चमचे इथं हे लाल तिखट घालून घेतलेलं आहे. तुम्हाला तिखट कितपत पाहिजे तेवढं तुम्ही कमी जास्त करू शकता. आता हे सगळं साहित्य आपण घालून मिक्सरला असं फिरवून घेतलेलं आहे. तर बघू शकता इथं ही चटणी आपली बनवून तयार झालेली आहे आणि जास्त साहित्य लागत नाही, मोजक्या साहित्यामध्ये आपली ही बनवून तयार झालेली आहे. आणि हे तुम्ही कशाबरोबर पण खाऊ शकता, भाकरी चपाती बरोबर, किंवा तुम्ही उसळ वगैरे बनवताना त्याच्यामध्ये सुद्धा ही घातली ना तरी पण खूप छान लागते, चवीला अप्रतिम लागते ती भाजी. तुम्ही पालेभाजीमध्ये सुद्धा खा-, ही घालू शकता किंवा तुम्हाला माहिती असेल फणसाची भाजी वगैरे करतात तर त्याच्यामध्ये सुद्धा हे तिळकुट तुम्ही वापरू शकता. खूप छान लागते खायला, एकदम टेस्टी लागते. आणि हे तुम्ही एकदम करून ठेवलात ना तर भरपूर दिवस राहते. तुम्ही फ्रीजमध्ये न ठेवता ही बाहेर सुद्धा एक एक महिना सुद्धा ही टिकते. हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायची, अगदी महिनाभर टिकते. कधी भाजी वगैरे बनवायचा कंटाळा आला तर तुम्ही याच्याबरोबर चपाती किंवा भाकरी सुद्धा खाऊ शकता. तर नक्की ट्राय करा आणि कशी झाली ही कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सोबतचं बेल आयकॉन सुद्धा दाबायला विसरू नका, म्हणजे रे-, माझ्या न-, नवीन नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचतील. भेटू पुन्हा अशाच नवीन रेसिपींसोबत, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.